काय समस्या आहे बालक?
अहो बाबा, आमची दारू सुटणार हो.
दारू सोडू का?
हा बाबा.
हे अमृत लिंबू आहे बालक.
ओय अरे बाबाच्या हातात लिंबू कुठून आलं?
अरे अरे
याचं एक एक थेंब तुम्हाला रस प्या लागन आणि तुमची डायरेक्ट दोन दिवसात दारू नाही सुटली त्या बाबाचं नाव बदलून टाका.
हा बाबा, हा बाबा, हा बाबा, तुमच्या हातात बाबा.
हा बाबा.
चल या एक एक करून पटपट.
हा बाबा.
Day later.
ऐ, बाब्या, ऐ, पन्नास रुपये कर बाई तू.
अरे पागल इगल झाला का? इथं पैसे कुठे आहे?
तू तो काय एक अशी कर, मला लागेल भाई त्याला, मला लागतं पन्नास रुपये. तू काय एक अशी कर, मला पन्नास रुपये दे.
अरे पैसे बिशे नाही, टेन्शन नको देऊ मला, बारीक टेन्शन मरणाचं.
मा मा बदला मोठं टेन्शन आहे. तू मला पन्नास रुपये दे, पटकन दे, माझ्या दे.
अरे याडा नको हो ना.
मी लय मोठं कर्ज काढलं, त्या कर्ज पाहिजे माझा सगळा सत्यानाश झाला. माझ्या दुकानावर पकडणार सगळं सगळं त्या कोरोना पाहिजे लगेच गेला भाई. ते मला काही काशी कर भाई, तू पन्नास रुपये दे. आला भाई मैदान भिकू आला भाई, मै देव दान भिकू झालं मी दारू सोय आता.
अरे का भाई लोक,
हा भाई घ्या, तुम्हाला दहा रुपयाला पाहिजे आता बाई.
ए मला पण पाच, मला पण पाच.
पान म्हणजे पान मानले ताण आहे रे बाई.
हाव रे.
मी आलो ना आता, आता ताण घ्यायचा नाही, बिंदोस दारू पिऊ, एन्जॉय आज आपला एन्जॉय.
जमलं बाई. अबे चाल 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 चाल.
चप्पल घाल. ए बा, हे आपलं वावर आहे. अरे दारू बाई चढ फुकून टाकी.
अरे भाई
अरे भाई तू, अरे भाई तू तू तू
बसा, अरे बसा. पाणी घ्या, पाणी घे, पाणी घे, पाणी घ्या. हे ना. ए, घ्या ना रे. हा, एन्जॉय या बा, एन्जॉय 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 या बा, एन्जॉय करा बसा.
Six months later.
अरे काहीतरी करणार यार सोय दारूची.
अरे कर रे भाई, कर रे पटकन, अरे कर रे.
ए भाई, म्याकडे पैसा नाही राहिला. हे आता तर तर करायला लागले.
हाव ना राव.
भाई म्याकडे प्लॅन आहे, आपण चोरी करू.
कुठं कर सुरी
आपण दारूच्या दुकानावर चोरी करू.
अरे हाव राव, एखादा
दारू टाका.
दारूच काय दुकान आहे मानल्या, हा मोठा हात मारू.
मोठा हात मारला चांगला.
ए पोराओ,
ओय अरे भुऱ्या नाना,
अरे अरे
आणि नाना,
गाण्या भिक्या गोप्या, अरे तुम्ही चांगले पोर, अरे काहून दारू पायी चालले?
अरे नाना काय सांगा तुम्हाला, आम्ही दारू पण सुटायला एक दारू त्याला लागली मारण्याची.
आता तर तर करते हो नाना, दारू दारू नाही
ए
पैसेच नाही हो आता.
केले तर
असं असं होतं अंगात
दारू सोडाव पण सोडते बी जाय ना, काय करावं सांगा बर का.
अरे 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 एवढंच वय? लावू आम्ही तुमचा गेम लावू. आपल्या वावराकडं मारी बिस्कुट नावाचा बाबा आहे, तुमचा बराबर गेम लागून जाईल तिथं पोराव. घाबरू नका, मी बसले ना, काहीच अडचण नाही.
ए अरे त्यो बाबा मारी बिस्कुट त्यो ढकळी घेऊन माग लागतो नाना त्यो.
काय आवडत.
अरे काहीच घाबरायचं काम नाही पोराव, सगळं क्लिअर होऊन जाईन. तो बाबा नाही तो, तुम्ही सकाळीच पाठ पाठ जा त्याच्याकडं, तुमचा गेमच करून देईन तो बरोबर.
उद्या सकाळी पाठ पाठ जाऊ आपण, आपण निघून जाऊ.
हा हो, हे आता तर तर करायला लागले बाबा.
नाना येतो, नाना येतो.
हो नाना येतो बर का.
अरे राहू दे राहू दे, या सकाळी भेटू आपण. नाही जर फरक पडला तर माझ्याकडे या तुम्ही. हा हा.
One day later.
काय समस्या आहे बालक?
अहो बाबा, आमची दारू सुटना हो. त्या दारूमुळे आमचं काही सगळं बरबाद झालो. आम्ही हातापाय थरथर करायला लागले, काहीतरी द्या हो.
तुमच्या तिघाच्या तोंडावरून वाटू राहिले तुम्ही चांगल्या घराण्याचे बालक आहेत.
हा बाबा.
तुझ्याकडे अफाट पैसा होता, दारू पायी गेला.
हा बाबा. हा बाबा.
तुझं दुकान गेलं लॉकडाऊनच्या काळात, मरणाचं कर्ज झालं, बरोबर?
हा बाबा. हो बरोबर
तुझ्या बायकोची आणि तुझी कटकट चालू आहे, बरोबर?
हा बाबा.
हो
बरोबर, सगळं बरोबर बाबा.
बाबा, आम्हाला दारू सोडायची.
मग सोडायची दारू? दारू सोडू का?
हो
हा बाबा.
हे अमृत लिंबू आहे बालक,
ओय अरे बाबाच्या हातात लिंबू कुठून आलं?
अरे अरे बाप.
बाबा.
याचं एक एक थेंब तुम्हाला रस प्या लागन आणि तुमची डायरेक्ट दोन दिवसात दारू नाही सुटली त्या बाबाचं नाव बदलून टाका.
हा बाबा. हा बाबा.
हा बाबा.
हा बाबा.
तुमच्या हातात बाबा.
चल या एक एक करून पटपट.
हा बाबा. बाबा खरं दारू कुठे ना?
माझ्यावर भरोसा ठेवा बालक.
हा बाबा.
Three days later.
ओ नाना, ओ नाना,
ना ना
ओ नाना, अहो काय बाबा द्याला तुम्ही ते हो.
ना ना ते बाबाकडे काही खेळ नाही जमला भाऊ.
नाही जमलं?
नाही नाही, त्याने ते दोन ठेपा टाकले काय काम आणखी दोन काटर शिल्लक चालल्यात. खेळ जमला नाही, दुसरा पाहून द्या बाबा.
आज व्हायला नव्हतं पाहिजे, पण जादा काय अडचण नाहीये. एक औषधवाला आहे पा, एकदम जकाचा औषधवाला आहे ना पोरा, छपून औषधवाला फिटच कार्यक्रम.
युग ना ना.
हा नक्की.
येतो ना.
हो छगन भाऊ, आम्हाला ते नाना पाडलं बा, दारू सोडायची आम्हाला.
तुम्हाला नानान पाठवलं का?
हम्म.
एक गिलास देतो सोपा, मी एक पुडी देतो.
हा.
हा.
सकाळी दोन गिलास पाणी प्यायचं त्याच्यावर, समजलं?
हम्म.
हो.
ती पुडी तिच्यात टाकू का?
हा हा.
बर बर, टाकू ना.
तुमच्या पोटात जितकी दारू आहे ते बंदी बाहेर पडून पोराव.
हा
द्या बरं का?
हा, सकाळी दोन गिलास पाणी घ्यायचं, त्यात पुडी टाकायची, अंगाकडे पिऊन घ्यायचं.
हा हा हा.
तुम्ही म्हणता तसं.
या.
यो का?
हा हा.
Two days later.
होय गाण्या, ते चकुना औषधवाल्याकडे गेलो, बाबांना सांगितलं, नानांना सांगितलं, त्या बाबाकडे गेलो, तरू काय दारू सुटना झाली राव.
हा हो. आहे का बाबा? सुटली ना.
अरे नमस्कार मित्रांनो.
अरे कोण कोण पाहिजे बाई?
अरे मी श्यामा.
हा, अरे ते बेवडं ये.
अशा आप लोक दारू होतात का?
अरे ते बेवडं आणि सुधारलं कस काय इतकं?
अरे मी एक चांगली ट्रीटमेंट घेतली होती. मी Dr Yogesh Murkut सरांकडे एक चांगली योग्य प्रकारे ट्रीटमेंट घेतली. मला सहा वर्ष झाले दारू सोडून. मी बंगला घेतला, गाडी घेतली.
आमच्यावर होईल का ठीक आहे.
हो चला मग, चल.
चल चल चल.
चला बाई बापा, चला बापा.
नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
सर, तुम्ही जे माझ्यावर दारूसाठी उपचार केले होते त्यांनी मी खूपच चांगला झालेलो आहे आणि मी चांगले व्यवस्थित कामाधंद्याला लागलो आहे. तरी माझे तीन मित्र यांना पण आता तुम्ही दारूतून बाहेर काढा.
काय रे बाबा, काय विषय तुमचा?
सर, आम्ही बाबाकडे गेलो होतो, छुकून औषधवाल्याकडे गेलो, तरी तिकडे काही खेळ जमला नाही.
नाही?
नाही.
अहो, लय बेकार कंडिशन झाली हो सर. तो आता यायला पाहिला, आमचा जुना मित्र होता हा, त्याला पाहिलं एकदम सुचकित झाला. आता तर असतं आम्हाला काहीतरी करून द्या.
ते दारू पिले नाही तर हात थरथर करते सर,
थरथर करते.
बर, ठीक आहे, आपण करून घेऊ सर्व त्याला ते.
डोकं चालत नाही.